महाराष्ट्राचा बिहार झालाय का, असा सवाल छत्रपती संभाजीराजे यांनी महाराष्ट्र सरकारला विचारला. तर अमानुषपणे केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचा अमानुषपणे निर्घृण खून कसा करण्यात आला या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. तर जसं एखाद्या पिक्चरमध्ये फिल्मी स्टाईल पणे कसा खून करला असा तसा निर्घृणपणे अमानुषपणे एखाद्या देशद्रोहीला सुद्धा असं मारण्यात येत नाहीत तसा एक निर्घृणपणे त्यांचा खून करण्यात आला. तर नेमके संतोष देशमुख होते कोण, संतोष देशमुखांनी कोणते कार्य केले, त्यांच्या गावामध्ये ते कोण होते, याचा संपूर्ण घटनाक्रम या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी संभाजी आणि तुम्ही पाहताय संभाजी तोराई युट्यूब चॅनल. तर दुसरं पाहायला गेलं तर संतोष देशमुख हे मस्साजोग गावचे गेले 15 वर्ष झाले सरपंच, लोकनियुक्त सरपंच म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. तर त्यांनी काम पाहत असताना वेगवेगळ्या 91 बक्षीस जिंकलेत आणि पाहायला गेलं तर 50 ते 51 लाख रुपये त्यांनी गावाला वेगवेगळ्या बक्षिसातून मिळवून सुद्धा दिलेले आहे. त्यामुळे इतकं लोकप्रिय होते की संपूर्ण तालुक्यामध्ये त्यांची एक क्रेज होती. तर त्यांनी आपलं गाव एक डेव्हलपमेंट होतं, वेगवेगळे प्रोजेक्ट आपल्या गावामध्ये यावं या प्रयत्नाने त्यांनी एक आवारा कंपनी आहे, जी पवनचक्कीची कंपनी असते, ती कंपनी आपल्या गावामध्ये आणली. गावामध्ये आणल्यानंतर तसं पाहायला गेलं तर त्यांनी ऑफिसमध्ये त्यांचं एक ऑफिस सुद्धा खोललं. नंतर एक 30 एकरामध्ये त्यांनी पवनचक्कीचं गोडाऊन सुद्धा खोललं. गोडाऊन खोलल्यानंतर त्यामध्ये काही गावातले तरुण सुद्धा तेथे कामासाठी नोकरी निमित्त तिथे गेले. नंतर वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे लोक सुद्धा पवनचक्कीमध्ये सिक्युरिटी असतील, वेगवेगळ्या पद्धतीने तिथे जॉबसाठी लागण्यात आले. त्यामुळं एक गावच्या लोकांना जॉब मिळावा म्हणून त्यांनी प्रयत्न केले. तर तिथे काही लोक जे संतोष देशमुख यांचे विरोधी लोक आहेत त्यांनी तिथे एक खंडणी उकळण्यासाठी आता म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्याच्यामध्ये कळण्यात येते की खंडणी उकळण्यासाठी जो मेन आरोपी आहेत सुदर्शन घुले आणि त्याचे सहकारी तिथे गेले. नंतर जे जाधव म्हणून सिक्युरिटी गार्ड होते त्यांना धमकावण्यात आलं की जे तुमच्या आतमध्ये साहेब आहेत साहेबांना बोलवा. नंतर साहेबाला बोलल्यानंतर बोलण्यासाठी फोन करतो थांबा असं म्हणून त्यांची पाहणी सुद्धा केली. पण त्यांनी पाहायच्या आधात नंतर त्या एक दलित समाजाच्या जो सिक्युरिटी गार्ड होता तो मुलगा त्यांच्याच गावातील संतोष जाधव, पण संतोष देशमुख आहेत त्यांच्या गावातीलच एक दलितांचा मुलगा तिथं सिक्युरिटी म्हणून काम करत होता. तर या ह्याच्यामध्ये त्यावेळेस त्यांनी साहेबाला फोन लावतो, साहेबाला काय फोन लावतो, डायरेक्ट बोलव असं म्हणून त्यांना एक म्हणजे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये रागाच्या भरामध्ये ते लोक सुद्धा तिथे होते. तर त्याला त्यात मारहाण करण्यात आली. हे मारहाण करताच संपूर्ण गावात ही गोष्ट पसरली की त्या सिक्युरिटीला मारहाण करण्यात आली. गावातील लोक नंतर जे सरपंचला सुद्धा समजलं की बाबा आपल्या गावातल्या एका मुलाला मारहाण झाली, ती सोडवण्याची एक मध्यस्थी करण्यासाठी सरपंच तिथे आले. नंतर तू का इथं एवढा ही जास्त करतो, या तू का एवढी मध्यस्थी करतोय म्हणून त्यावेळेस सरपंच आणि त्यांच्यामध्ये काही झटापटीचा सुद्धा प्रकार घडला. त्यावेळेस सरपंच संतोष देशमुख हे केज या तालुक्या ठिकाणी गेले. तालुक्या ठिकाणी कंप्लेंट करण्यासाठी गेले. कंप्लेंट करण्यासाठी गेल्यानंतर त्यांनी जवळजवळ PI यांनी त्यांना जवळजवळ 3 तास थांबवून ठेवले कंप्लेंट घेण्यासाठी. एक अठरा जो दलितांचा मुलगा आहे, त्या सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करत होता, त्याला मारहाण करण्यात आले म्हणून अॅट्रॉसिटी एक गुन्हा दाखल करून घ्या. नंतर जी कंपन्यामध्ये दमदाटी करण्यात आली, कंपनीतर्फे एक गुन्हा दाखल करून घ्या. नंतर गावातील लोकांना धमकावण्यात आले, हे म्हणून अशा 3 कंप्लेंट पोलीस स्टेशनमध्ये आल्या होत्या. पण कोणताही गुन्हा न दाखल करता जे गुन्हेगार आहेत, जे सुदर्शन घुले, नंतर त्यांचे सहकारी प्रतीक घुले यांच्यासोबत तो PI फिरत होता, अशी व्हिडिओच्या माध्यमातून. नंतर जे संतोष देशमुख सरपंच आहेत त्यांच्या भावाने सुद्धा सांगितले की त्या त्याच्याबरोबर फिरत होता. तर ही झाला इथपर्यंत घटना. ही कंप्लेंट घेतली. नंतर त्या मारहाणीचा व्हिडिओ आहे तो संपूर्ण ह्याच्यामध्ये केज तालुक्यात, नंतर बीड जिल्ह्यामध्ये पसरला. तर याचा मनात राग धरून त्यांनी सोमवारी केजमध्ये सरपंच देशमुख होते. नंतर त्यांची गाडी तिथं टोल नाक्यावरती आल्यानंतर त्यांना तिथं अडवण्यात आलं आणि त्यांना तिथून किडनॅप करण्यात आलं. किडनॅप करण्यात आल्यानंतर त्यांच्या सहकारी दुसरे संतोष देशमुख यांचे चुलत भाऊ गाडी चालवत होते. त्यांनी लगेच त्यांच्या सख्या भावाला फोन केला की आपल्या सरपंच साहेबांना किडनॅप केलेला आहे, तुम्ही तिथे या. नंतर त्यांनी लगेच ते केज तालुक्यामध्ये त्याचे भाऊ होते, ते तिथे गेले. पण PIनी जवळजवळ कंप्लेंट घेण्यासाठी तिथे सुद्धा भरपूर वेळ घेतला. संतोष देशमुखच्या भावाने लगेच त्यांनी त्याच्या सहकार्याला फोन लावला की नेमकं काय प्रकार घडण्यात आलाय. पण त्याला नंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून इतकं अमानुषपणे त्याचा फिल्मी स्टाईलपणे त्याचा पाठलाग केला. पाठलाग केल्यानंतर त्याला गाडीत घातलं. गाडीत घातल्यानंतर तसं पाहायला गेलं तर त्याच्यावरती इतके अत्याचार केले की त्याच्या डोळ्याला जवळजवळ लायटर लावण्यात आले. नंतर त्याच्या पाठीमध्ये सळेने मारण्यात करली, लाकडाने मारहाण करण्यात आली. तर वेगवेगळ्या प्रकाराने त्याची मारहाण करून इतक्या अमानुष पद्धतीने, म्हणजे अशा कोणत्याही एखाद्या दहशतवादी आरोपीला न मारण्यात इतकी तिची अमानुष प्रमाणे तिची हत्या करण्यात आली. तर मनोज जरांगे आले. नंतर मनोज जरांगेने सुद्धा तिच्यावरती SIT नेमून फास्ट ट्रॅकवरती हा गुन्हा घ्यावा म्हणून त्याच्याकडे मागणी केली. नंतर बीडचे संदीप क्षीरसागर आले त्यांना भेटण्यासाठी, त्यांनी सुद्धा SITची मागणी केली. नंतर बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग आप्पा सोनवणे सुद्धा आले, त्यांनी सुद्धा हिच्यावरती SIT नेमावी, SIT तर्फे चौकशी होऊन त्याच्यावरती वेगवेगळ्या अट्रॉसिटीचा गुन्हा, नंतर जो PI police म्हणून काम करत होता, तो आरोपीला साथ देत होता, त्याच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल करावा. तर आज छत्रपती संभाजीराजे सुद्धा त्या मसाजोग या गावात तिथे गेले होते. तिने सुद्धा एक त्यांच्यावरती कंप्लेंट करण्यात यावी, महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर कडक कारवाई करण्यात यावी. नंतर असा बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख होणे म्हणून लवकरात लवकर कडक कारवाई करण्यात यावी आणि गुन्हेगार आरोप आहेत त्यांच्यावर जन्मठेपेची शिक्षा व्हावी असं त्यांना वाटते. तुमच्या प्रतिक्रिया काय वाटते तुमच्या कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.